मंडळी, जेव्हा प्राप्तिकर भरायची वेळ येते तेव्हा काही गोष्टी बहुतेकांना आधीच माहीत असतात. उदाहरणार्थ, आयकर कलम 80C अंतर्गत प्राप्तिकर भरणाऱ्या व्यक्तीला प्राप्तिकरामध्ये 1.5 लाखांपर्यंत वजावट मिळते. मात्र आयकर कायद्याची काही कलमं अशी आहेत जी अजूनही अनेकांना माहिती नाहीत किंवा नीट माहिती नाहीत. त्या अंतर्गत प्राप्तिकर भरणाऱ्या व्यक्तीला 80C शिवाय अजून बऱ्याच रकमेची सूट किंवा वजावट मिळू शकते. आज आपण अशाच काही गोष्टींची माहिती घेणार आहोत ज्यांचा उपयोग आपल्याला प्राप्तिकरात सूट किंवा वजावट मिळवण्यासाठी होऊ शकतो. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. नंबर 1, आयकर कलम 80D. मंडळी, जर तुम्ही स्वतःसाठी मेडिकल इन्शुरन्स घेतला असेल तर तुम्हाला प्राप्तिकरात सवलत मिळू शकते. मात्र यासाठी काही नियम आहेत. नियम पहिला, जर तुम्ही स्वतःसाठी मेडिकल इन्शुरन्स घेतला असेल तर तुम्हाला प्राप्तिकरात एका वर्षात जास्तीत जास्त 25,000 रुपयांची वजावट मिळवता येते. इथे एक गोष्ट अजून महत्त्वाची अशी की जर तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी सुद्धा वेगळा इन्शुरन्स घेतला असेल, म्हणजे मेडिकल इन्शुरन्स घेतला असेल, तर त्यावर तुम्हाला अजून जास्त वजावट मिळवता येते. या बाबतीत जर तुमच्या स्वतःच्या नावे 25,000 आणि तुमचे पालक ज्येष्ठ नागरिक नसतील तर त्यांच्या मेडिकल इन्शुरन्सचे पैसे जर तुम्ही भरत असाल तर त्याचीसुद्धा 25,000ची वजावट तुम्हाला मिळू शकते. म्हणजे एकूण 25 अधिक 25 बरोबर 50,000 रुपयांची वजावट तुम्हाला 80D अंतर्गत मिळू शकते. जर तुमचे पालक ज्येष्ठ नागरिक असतील तर तुमच्या स्वतःच्या नावाचे 25,000 आणि तुमच्या पालकांच्या मेडिकल इन्शुरन्सचे पैसे तुम्ही भरत असाल तर त्याची 50,000पर्यंतची वजावट मिळते. त्यामुळे एकूण 75,000 एवढी वजावट तुम्हाला मिळू शकते. मात्र हा हप्ता ऑनलाईन किंवा चेकने भरला असेल तरच ही वजावट मिळते. रोख रक्कम देऊन हप्ता भरल्यास मात्र ही वजावट मिळत नाही. तसंच जर तुम्ही तुमच्या मेडिकल इन्शुरन्ससाठी 25,000पेक्षा कमी रकमेचा हप्ता भरत असाल तर जेवढा हप्ता असेल तेवढीच वजावट तुम्हाला मिळू शकते. उदाहरणार्थ, मी स्वतःसाठी आणि माझ्या कुटुंबासाठी मेडिकल इन्शुरन्स घेतला आहे ज्याचा वार्षिक हप्ता 18,500 रुपये आहे. तसंच मी माझ्या आईवडिलांसाठी सुद्धा मेडिकल इन्शुरन्स घेतला आहे ज्याचा हप्ता मला 30,000 रुपये भरावा लागतो आणि माझे आईवडील ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यामुळे मी जेव्हा आयकर विवरणपत्र भरीन तेव्हा मला प्राप्तिकरात या रकमेची वजावट मिळवता येईल. त्यामुळे माझ्या वार्षिक उत्पन्नातून मला 18,500 अधिक 30,000 बरोबर 48,500 रुपयांची वजावट मिळू शकेल. आयकर कलम 80D अजून एक सुविधा दिलेली आहे. जर तुम्ही तुमचा आणि तुमच्या कुटुंबातील व्यक्तीचा मेडिकल चेकअप करून घेत असाल तर त्यावर सुद्धा तुम्हाला 5,000 रुपयांची वजावट मिळू शकते. म्हणजे मेडिकल इन्शुरन्सचा वार्षिक हप्ता अधिक मेडिकल चेकअप बरोबर 48,500 अधिक 5,000 बरोबर 53,500 एवढी सूट मला प्राप्तिकरात एका वर्षात मिळू शकते. मंडळी, या विषयावर एक सविस्तर व्हिडिओ आम्ही आधीच तयार केला आहे. तो तुम्ही आय बटनद्वारे किंवा कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकद्वारे बघू शकता.
नंबर 2 आहे आयकर कलम 80GG. या कलमानुसार ज्यांना हाऊस रेंट अलाउन्स HRA म्हणजे घर भाडे भत्ता मिळत नाही, पण जे भाड्याच्या घरात राहतात असे करदाते या कलमांतर्गत घर भाड्याच्या रकमेवर करात वजावट मिळवू शकतात. मात्र ज्यांना हाऊस रेंट अलाउन्स HRA म्हणजे घर भाडे भत्ता मिळत असेल ते मात्र या कलमांतर्गत घर भाड्याच्या रकमेवर वजावट मिळवू शकत नाही, कारण ती रक्कम त्यांना पगारामध्ये आधीच मिळालेली असते. तसंच तुमच्या नावे किंवा तुमच्या कुटुंबियांच्या नावे एखादी मालमत्ता असेल ज्यातून तुम्हाला उत्पन्न मिळत असेल तर सुद्धा तुम्ही या कलमांतर्गत वजावट मिळवू शकत नाही. तसंच ही वजावट मिळण्यासाठी तुम्हाला भाडं भरणं आवश्यक आहे. आता बघूया 80GG या कलमांतर्गत किती वजावट मिळू शकते. यासाठी काही नियम आहेत. नियम पहिला, एका वर्षासाठी मासिक भाड्यावर म्हणजे महिन्याच्या भाड्यावर 5,000 रुपये किंवा वार्षिक भाड्यावर 60,000 रुपये जास्तीत जास्त एवढी वजावट मिळू शकते. नियम दुसरा, एखाद्या व्यक्तीच्या एकूण उत्पन्नाच्या 25% एवढी वजावट मिळू शकते. आणि नियम तिसरा आहे, आर्थिक वर्षात भरलेल्या एकूण भाड्याच्या रकमेतून एकूण वार्षिक उत्पन्नाच्या 10% रक्कम वजा केल्यावर मिळणारी रक्कम, यापैकी जी रक्कम सगळ्यात कमी असेल तेवढी वजावट तुम्हाला मिळू शकते. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न 7 लाख रुपये आहे आणि ते भाड्याच्या घरात राहतात, ज्यासाठी त्यांना घर भाडे भत्ता मिळत नाही. त्यांना वार्षिक भाडं 96,000 रुपये एवढं द्यावं लागतं. अशा परिस्थितीत वजावट खालीलपैकी जी सगळ्यात कमी असेल ती लागू होईल. नियम 1 प्रमाणे दरमहा 5,000 रुपयाची मासिक भाडे मर्यादा म्हणजेच वार्षिक 60,000 रुपये. नियम 2 प्रमाणे वार्षिक करपात्र उत्पन्नाच्या 25% म्हणजे 1,75,000. आणि नियम 3 प्रमाणे वार्षिक भाडे वजा वार्षिक उत्पन्नाच्या 10% म्हणजे 96,000 वजा 70,000 बरोबर 26,000. तेव्हा या उदाहरणाप्रमाणे नियम 3 नुसार आलेली रक्कम म्हणजे 26,000 ही रक्कम सगळ्यात कमी असल्यामुळे ही व्यक्ती नियम 3 नुसार लाभासाठी पात्र असेल, म्हणजे 26,000 एवढी वजावट या व्यक्तीला घर भाड्याच्या रकमेतून मिळू शकते. मंडळी, या विषयावर सुद्धा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही आधीच तयार केला आहे, तो तुम्ही I button किंवा कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकद्वारे बघू शकता. नंबर 3 आहे आयकर कलम 80 CCD 1B. मंडळी, आपल्याला आयकर कलम 80C नुसार मिळणारी 1.5 लाखांची वजावट माहिती असेलच, पण याशिवाय अजून 50,000 रुपयांची वजावटसुद्धा तुम्हाला मिळू शकते आणि ही वजावट आयकर कलम 80 CCD 1B या कलमांतर्गत मिळू शकते. यासाठी तुम्हाला NPS म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीममध्ये खातं सुरू करावं लागतं आणि दरवर्षी त्यामध्ये पैसे भरावे लागतात आणि त्या खात्याचा लॉक इन पिरियड तुमच्या वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत असावा लागतो. या प्रकाराला टियर 1 असं म्हणतात आणि जर तुम्ही NPSचं टियर 2 खातं निवडलं तर मात्र तुम्हाला ही वजावट मिळणार नाही.
नंबर 4 आहे लाँग टर्म कॅपिटल गेनमधील वजावट. मंडळी, 2018पर्यंत लाँग टर्म कॅपिटल गेनवर आपल्याला प्राप्तिकर भरावा लागत नव्हता. लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणजे शेअर्स, सोनं तसंच घर किंवा जमीन अशी प्रॉपर्टी खरेदी करून एक वर्षानंतर ती विकल्यास त्यावर जो फायदा होतो त्याला लाँग टर्म कॅपिटल गेन असं म्हणतात. तर अशा उत्पन्नावर 2018पर्यंत टॅक्स भरावा लागत नव्हता. मात्र 2018पासून त्यावर टॅक्स आकारला जाऊ लागला आहे. मात्र त्यावर एक सवलतसुद्धा देण्यात आली आहे ज्याचा अनेकांना फायदा घेता येत नाही. ही सवलत म्हणजे जर तुमचा लाँग टर्म कॅपिटल गेनवरील फायदा 1 लाख रुपयापर्यंत असेल तर तुम्हाला त्यावर टॅक्स भरावा लागत नाही. उदाहरणार्थ, जर मी 2 वर्षांपूर्वी काही शेअर्स घेतले आहेत आणि त्यातले काही शेअर्स विकून मला यावर्षी बऱ्यापैकी फायदा मिळू शकेल असं वाटलं तर मी त्यातले काही शेअर्स विकेन ज्यावर मला जास्तीत जास्त 1 लाख रुपये फायदा होऊ शकेल, किंवा 1 लाखापेक्षा जास्त फायदा मिळाल्यास मी पुन्हा त्या 1 लाखापेक्षा जास्त किमतीचे शेअर्स विकत घेईन, ज्यामुळे माझा फायदा कागदोपत्री 1 लाख एवढाच राहील. आता या 1 लाख या रकमेवर मला प्राप्तिकरात सवलत मिळू शकेल, कारण 2018 नंतर लाँग टर्म कॅपिटल गेनवर 1 लाखापर्यंत फायदा होत असेल तर तुम्हाला ती रक्कम करमुक्त धरता येते किंवा त्यावर सवलत मिळते. तर मंडळी, लाँग टर्म कॅपिटल गेन हा विषय नीट समजून घेण्यासाठी त्यावर एक व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येऊ, ज्यावरून तुम्हाला शेअर्समधल्या किंवा इतर लाँग टर्म कॅपिटल गेनवरील उत्पन्नावर करात सवलत कशी मिळते हे चांगल्यापैकी लक्षात येईल. आणि नंबर 5 आहे कॅरी फॉरवर्ड लॉसेस, म्हणजे तुमचं शेअर्स किंवा व्यवसायात झालेलं नुकसान पुढील वर्षात ॲडजस्ट करणे. हा सुद्धा एक प्राप्तिकरात सवलत मिळवून देण्याचा चांगला मार्ग आहे. या प्रकारामध्ये जर तुम्हाला शेअर्सच्या व्यवहारात नुकसान झालं तर ते तुम्ही पुढील काही वर्षात होणाऱ्या फायद्यामधून वजा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही नुकसान झालेल्या वर्षापासून पुढील 8 वर्षांपर्यंत नुकसान ॲडजस्ट करू शकता. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला 2020मध्ये शेअर मार्केट कोसळल्यामुळे 50,000 रुपयांचं नुकसान झालं. त्या वर्षी तुम्हाला नुकसान झाल्यामुळे कॅपिटल गेन्स या प्रकारावर टॅक्स भरावा लागणार नाही. मात्र जर तुम्हाला 2021मध्ये शेअर्स विकून 25,000 रुपयांचा फायदा झाला तर तुम्ही 2020च्या नुकसान झालेल्या रकमेतून म्हणजे 50,000 एवढ्या रकमेतून 2021मध्ये झालेल्या फायद्याची रक्कम वजा करू शकता. आता तुमचा अजून 25,000 तोटा दिसत असल्यामुळे तुम्हाला 2021मध्ये शेअर्स विकून झालेल्या फायद्यावर टॅक्स भरावा लागणार नाही. त्यापुढे 2022मध्ये शेअर्स विकून तुम्हाला 30,000 रुपये फायदा झाला तर मागील तोट्याची शिल्लक रक्कम वजा 2022चा फायदा म्हणजे 25,000 वजा 30,000 म्हणजे 5,000 एवढा फायदा तुम्हाला मिळालेला दिसतो. त्यामुळे तुम्हाला 2022साठी फक्त 5,000 रुपये एवढ्या रकमेवर कॅपिटल गेन्स या प्रकारावर टॅक्स भरावा लागेल.
तर आता आपण बघूया की आत्ता बघितलेल्या 5 कलमांद्वारे आपण किती टॅक्स 7 लाख एवढ्या रकमेवर वाचवू शकतो. तेव्हा समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 7 लाख रुपये आहे आणि त्या व्यक्तीने आत्ता बघितलेल्या सगळ्या वजावटी किंवा सवलती मिळवल्या तर त्याची आकडेमोड आत्ता स्क्रीनवर दिसते त्याप्रमाणे होईल. इथं पगाराचं उत्पन्न आपण 7 लाख धरलेलं आहे आणि लाँग टर्म कॅपिटल गेन आपला जो पॉईंट पाचवा आहे त्यानुसार ॲडजस्ट केल्यानंतर 5,000 रुपये एवढं उरतं आहे, जे 2022मध्ये आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर आयकर कलम 80D अंतर्गत करदात्याचा मेडिकल इन्शुरन्स, पालकांचा मेडिकल इन्शुरन्स आणि मेडिकल चेकअप याची एकूण बेरीज 53,500 झाली होती. आयकर कलम 80GG अंतर्गत घर भाडं आपल्याला 26,000 रुपये एवढी वजावट मिळू शकत होती. आयकर कलम 80 CCD 1Bमध्ये म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीममध्ये आपण 50,000 रुपयांची वार्षिक गुंतवणूक करणार आहोत आणि लाँग टर्म कॅपिटल गेनमधील वजावट ही आपल्याला 5,000 मिळेल, कारण आपला फायदासुद्धा 5,000 झालेला आहे जो 1 लाखापेक्षा कमी आहे. त्यामुळे एकूण वजावट आपली 1,34,500 रुपये एवढी होईल. तर 7,05,000 एवढ्या उत्पन्नातून आपण 1,34,500 रुपये वजा केले तर 5,70,500 रुपये आपण करपात्र उत्पन्न म्हणून धरू शकतो. तर मंडळी, आज आपण बघितलेल्या 5 प्रकारच्या सवलतींचा किंवा वजावटींचा उपयोग करून घेऊन सुद्धा तुम्ही बराच टॅक्स वाचू शकता. यामध्ये आपण 80C हे कलम घेतलेलं नाही. जर आपण या उदाहरणातील एकूण उत्पन्नातून 80Cचे 1.5 लाख रुपये वजा केले तर उत्पन्न आपलं करमुक्त होईल. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आपण इथं 80Cचे 1.5 लाखसुद्धा त्यामध्ये धरले आहेत. तर 80C हे कलम त्यामध्ये धरल्यानंतर आपलं वजावटीचं उत्पन्न 2,84,000 एवढं होतं आणि 4,20,500 एवढं आपलं उर्वरित उत्पन्न होतं, जे पूर्णपणे करमुक्त होईल. मात्र यासाठी तुम्हाला दोन गोष्टी नक्की पाळाव्या लागतील. नंबर 1, तुम्हाला दरवर्षी न चुकता आयकर विवरणपत्र किंवा income tax रिटर्न भरावं लागेल आणि नंबर 2, आयकर विवरणपत्र भरताना तुम्हाला जुनी करप्रणाली किंवा ओल्ड टॅक्स रिजिम निवडावी लागेल, तरच तुम्हाला या सगळ्या सवलती किंवा वजावटी मिळू शकतील. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.